तुम्हाला दोघांना सरप्राईज पाहिजे?
हा.
त्यांच्या दोघांसाठी स्पेशल सरप्राईज ठेवले जी माझ्याकडून आज स्पेशल मिळणार आहे आणि ह्यांनी खुश होणार कारण की ह्यांना लय आवडते ती. चला दोघं आईज क्लोज करा.
कोण म्हणत होतं हे?
काय सांगतोयस?
सायकल होतं काय? मी आता मला आम्ही आम्ही मी
काय खायलास?
समोसा चाट.
तूच चाट घे, मला काय सांगायला समोसा चाट. सो आता डोसा खाय सुरू इथं. इकडं सिया काय खाणार आहे? Siya look at this guys. तर आज पाऊस पडायला जस्ट गाईज. आता जेवण करून आलो बाहेर. बाहेर बघतोय ते चिरचिर चिरचिर पाऊस सुरू झालाय चांगला. दोन तीन दिवस झाले जसं पडते जाते. आज जरा असं वाटायला लागलं की पावसाळा नाही, त्यात कंटिन्यू सुरू आहे आता एक अर्धा तास. अशा पावसात वल्ल तर लय खतरनाक होते. आणि इकडे तुम्हाला दाखवतो अनन्या काय खायला. कालपासून अभिहानचा बड्डे, इकडे अतुलचं काय सर का विहानचा बड्डे आणि इकडं विहानच्या बड्डेची पार्टी अजून सुरू आहे. काय खायला?
समोसा चाट.
तूच चाट घे, मला काय सांगायला समोसा चाट. खायला?
समोसा चाट.
तूच चाट घे, मला काय सांगायला. समोसा चाट असं वाटतंय कोणतर म्हणाले समोसा चाट. तूच चाट म्हणायचं मग.
अरे तो हडवला.
हे इथं म्हणायचं हो अंकल काय काय समोसा चाट, तूच चाट आहे की तू काय गाड्यावर जायचं. एक काय काय तुमच्याकडे समोसा चाट, समोसा चाट. मग तुम्हीच चाट आहे की म्हणायचं त्यांना. पाऊस सुरू आहे,
तुम्ही होणार आहे ना, तुम्हीच चाटायचं.
तुम्ही होणार आहे ओनर तुम्ही म्हणजे तुम्हीच चाटायचं असं. तर वातावरण तर एकदम मजा. अरे पाऊस बोल
हम्म ऍडनच पोत आहे.
फिर ना हवाएं होंगी इतनी बेशरम, डगमग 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 डगमग. इथं अभियान सियान सगळं ठेवले. या ॲडनचं पोतं आहे स्पेशल. त्याला पोतं कसं थंडी वाजते ना त्याला, त्यामुळं खाली पोतं हातरले आम्ही, टेन्शन नको म्हणून. त्याला थंडी वाजायला निवांत झोपतोय तो.
कुठं गेला? आला का नाही?
तो गेला आता पोरींसोबत फिरायला.
कोण म्हणत होतं हे? काय सांगतोयस? सायकल होतं काय? मी आता मला आम्ही आम्ही मी एक खुर्ची होती काय दीदीची, मी असं पळत गेलो काय असं आता माझ्या मागे.
यार कसं करणार?
स्टार्ट.
चल जा. वन टू थ्री. हा नाही,
एक दिवस फक्त.
आवाज वाढव.
हा चल तिकडं तोंड कर. हा अरे
ए उभारून नाच की, उभारून नाच, गुंडाळून पिशीच्या हात. तर काय आता आम्ही आलोय नाश्ता करायला ऍडच्या हिशोबानं. सो आता डोसा खायला सुरू आहे इथं. इकडं सिया काय खाणार आहे? सिया सिया काय खायला? पावभाजी.
पावभाजी.
आणि शूट करून आलो आणि आल्यानंतर इथं पाऊस आला. बरं झालं की बाहेर होतो तर बाहेर पाऊस नाही आला. तर फायनली आता वर जरा भिजलोय बाबा, पूर्ण केस आता चिपसली चिपसली चिपकली केस पूर्ण चिपकले. आणि आता वल्ल्यात आम्ही वर पावसात भिजत शूट केलाय बाबा, खांदावर वल्लाय सगळा. सो आता आम्ही जातो. तुम्हाला दोघांना सरप्राईज पाहिजे? त्यांच्या दोघांसाठी स्पेशल सरप्राईज ठेवले जी माझ्याकडून आज स्पेशल मिळणार आहे आणि ह्यांनी खुश होणार आहे, कारण की ह्यांना लय आवडते ती. चला दोघं आईज क्लोज करा, हा, हळूहळू जाऊ द्या. अरे धूप पे शरणम तेरे नैना जग भूले भूले. तर हे बघा सरप्राईज, हातरून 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 आलं आहे. आता झोपायचं नुसतं. आमचं जेवण झालं मस्तपैकी आणि हॉलचा आम्ही चांगला उपयोग करतोय बघा. इथं बॅडमिंटन सुरू आहे खेळायला. आता सिया आणि अतुल खेळायला आणि इकडे विहान पण खेळायला बघा. ए विहान इकडं. हा हा खेळायलायस. आता आमचं शूट झालं आणि जेवण केलं. जेवल्यानंतर मग म्हटलं आता चला आपण मस्तपैकी बॅडमिंटन खेळू. तर जेवण जिरते पण बाहेर पाऊस सुरू आहे त्यामुळे बाहेर खेळता येत नाही. सो आता रोड पण झालं चांगला आहे, बाहेर खेळायला मजा येईल, पण उन्हाळ्यात मजा येईल आणि पाऊस थांबला तर मजा येईल. सो आता आम्ही इथे खेळालो. सो गाईज चला आजचा ब्लॉग आपण आता ह्या खेळासोबतच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Guys bye.